ज्या पक्षाची सत्ता त्या पक्षाला पाठिंबा अशी भूमिका वंचितने यंदाच्या निवडणुकीत घेतली होती. असं असताना त्यांचा एकही उमेदवार निवडून आलेला नाही. पण यामुळे वंचितचं नुकसान झालंय की एकही उमेदवार निवडून आलेला नसताना ती इतर नेत्यांचं नुकसान करते, ते पाहणं सध्या महत्वाचं ठरतंय. आता वंचित ही महायुतीच्या विरोधात आहे हे आपल्याला माहिती आहे, पण यंदाच्या निवडणुकीत आणि फक्त आताच्याच नाही तर 2019 पासून आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा वंचितने महाविकास आघाडीलाच दगा दिल्याचं पाहायला मिळतंय. आता हे कसं काय, वंचित महाविकास आघाडीचं कुठे नुकसान करते आणि कसं, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. लोकसभा निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी Prakash Ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीला मविआत घेण्यासाठी अनेक दिवस प्रयत्न केले होते. वंचितचा मविआत समावेश झाला तर वंचितला फायदा होईलच, त्याचबरोबर महाविकास आघाडीची ताकदही वाढेल या उद्देशाने शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेस नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटातील नेत्यांनी प्रयत्न केले. मविआ नेत्यांनी वंचित प्रमुख Prakash Ambedkar आणि वंचितच्या इतर नेत्यांबरोबर अनेक वेळा चर्चा केल्या, बैठका केल्या, पण या चर्चांमधून काहीही साध्य झालं नाही. मविआने वंचितला राज्यातील लोकसभेच्या 48 पैकी 5 जागा देण्याचं मान्य केलं होतं. मात्र Prakash Ambedkar यांनी याहून अधिक जागांची मागणी करत मविआतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. Prakash आंबेडकरांच्या या निर्णयाचा त्यांना, त्यांच्या पक्षाला आणि महाविकास आघाडीला लोकसभेत फटका बसला होता. या निवडणुकीत वंचितनं स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी राज्यात 20हून अधिक उमेदवार उभे केले होते, मात्र वंचितचा एकही उमेदवार जिंकू शकला नाही. दुसऱ्या बाजूला वंचितच्या उमेदवारांमुळे राज्यातील मविआचे 3 उमेदवार पराभूत झाले. अकोला मतदारसंघात भाजपचे अनुप धोत्रे यांना 4,54,972 मतं, तर काँग्रेसच्या अभय पाटलांना 4,14,557 मतं मिळाली होती. भाजपा उमेदवारानं या मतदारसंघात 40,000 मतांना आघाडी घेतली होती. पण याच मतदारसंघात वंचितचे प्रमुख Prakash Ambedkar यांना 2,75,490 मतं मिळाली. या मतदारसंघात अभय पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार असते तर कदाचित त्यांनी सहज 2 लाखांच्या मतफरकानं विजय मिळवला असता. अकोला पाठोपाठ हातकणंगले मतदारसंघातही वंचितच्या उमेदवारामुळे मविआचं नुकसान झालं होतं. शिवसेनेच्या शिंदे गटाचे उमेदवार धैर्यशील माने यांना 4,80,348 मतं मिळाली, तर ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील यांना 4,62,738 मतं मिळाली. धैर्यशील माने केवळ 17,610 मतांनी आघाडीवर होते. मात्र याच मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ददगोंडा चवंगोंडा पाटील यांना 30,000 मतं मिळाली. या मतदारसंघात वंचितची मविआबरोबर युती असती तर DC पाटलांना मिळालेली 30,000 मतं मविआच्या उमेदवाराला मिळून सत्यजित पाटील विजयी होऊ शकले असते.
दरम्यान बीड मतदारसंघातही अशीच परिस्थिती होती. या मतदारसंघात भाजप उमेदवार पंकजा मुंडे यांना 3,93,884 मतं मिळाली, तर शरद पवार गटाचे बजरंग सोनावणे यांना 3,82,824 मतं मिळाली. पंकजा मुंडे अवघ्या 11,000 मतांनी आघाडीवर होत्या. या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे यांना 30,000 मतं मिळाली. या निवडणुकीत वंचित मविआ बरोबर असती तर या मतदारसंघात बजरंग सोनावणे यांनी पंकजा मुंडेंचा पराभव केला असता. आता हे फक्त लोकसभेतच झालंय का? तर नाही. वंचित ही महाविकास आघाडीच्या हात धुवून मागे लागलीये असंच वाटतंय, कारण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा वंचित एकही जागा जिंकली नसली तरी त्यांनी मविआला पाडायचा पुरेपूर प्रयत्न केलेला दिसून येतोय. याचाच परिणाम म्हणजे मागील निवडणुकीप्रमाणेच 2024च्या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारामुळे महाविकास आघाडीच्या निवडून येणाऱ्या 3 जागा पडल्या आहेत. गंगाखेड, पाथरी आणि जिंतूर विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीला फटका बसल्याचं दिसून येत आहे. तर परभणी विधानसभा मतदारसंघात ऐनवेळी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज बाद झाल्यानं महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे उमेदवार आमदार डॉक्टर राहुल पाटील यांना फायदा झाला आणि ते विजयी झाले. त्यामुळे मागील 2019च्या लोकसभा विधानसभा निवडणुका आणि 2024च्या लोकसभा आणि आता विधानसभा निवडणुकीतही वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीला प्रचंड नुकसान होत असल्याचं दिसून येतंय. परभणीच्या पाथरी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार सुरेश वरपुडकर यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार राजेश विटेकर यांनी तगडं आव्हान दिलं होतं. लोकसभा निवडणुकीनंतर पाथरी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे म्हणजेच काँग्रेसचे सुरेश वरपुडकर सहज निवडून येतील असा विश्वास सर्वांनाच होता. पाथरी विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून इंजिनियर सुरेश फड यांना सुरुवातीला उमेदवारी देण्यात आली होती, पण मतदानाच्या आधी 2 दिवस वंचित बहुजन आघाडीने राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार सईद खान यांना जाहीर पाठिंबा दिला. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची बरीचशी मतं ही सईद खान यांना मिळाली. या निवडणुकीत सईद खान यांनी 54,647 मतं घेतली, तर विजयी उमेदवार राजेश विटेकर यांनी 83,768 मतं घेतली, तर माजी आमदार सुरेश वरपुडकर यांनी 70,523 मतं घेतली. आमदार राजेश विटेकर आणि काँग्रेसचे माजी आमदार सुरेश वरपुडकर यांच्यामध्ये केवळ 13,000 मतांचा फरक आहे. वंचित बहुजन आघाडीच्या पुरस्कृत उमेदवारांनी तब्बल 54,000 मतं खाल्ल्यानं महाविकास आघाडीच्या सुरेश वरपुडकर यांना पराभवाला सामोरं जावं लागले. अशीच परिस्थिती जिंतूर विधानसभा मतदारसंघाची देखील दिसून येते. जिंतूर विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेल्या मेघना बोर्डीकर यांना 1,13,432 मतं मिळाली आहेत, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभे असलेले माजी आमदार विजय भांबळे यांना 1,08,916 मतं मिळाली आहेत. माजी आमदार विजय भांबळे यांचा केवळ 6,000 मतांनी पराभव झालाय. तर याच निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक रिंगणात उतरलेले सुरेश नागरे यांना तब्बल 56,474 मतं मिळाली.
वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर मतं खाल्ल्यामुळे महाविकास आघाडीकडून उभे असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार माजी आमदार विजय भांबळे यांना पुन्हा एकदा अपयशाला सामोरं जावं लागले. 2019च्या विधानसभा निवडणुकीतही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी चांगली मतं घेतल्यामुळे विजय भांबळे यांना 3000 मतांच्या फरकानं पराभव पत्करावा लागला होता. आता त्याचीच पुनरावृत्ती 2024च्या विधानसभा निवडणुकीत झाल्याचं दिसून येते. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचं चित्रही तशाच प्रकारचं आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षाकडून निवडणूक रिंगणात दुसऱ्यांदा उभे असलेले आमदार रत्नाकर गुट्टे यांना 1,41,544 मतं पडली. त्यांना कडवी झुंज देणारे महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार विशाल कदम यांना 1,15,252 मतं पडली. विशाल कदम हे 31,000 मतांनी पराजित झाले असले तरी वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक रिंगणात उभे असलेल्या सीताराम गंदाट यांनी 43,026 मतं खाल्ली. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर मतं खाल्ल्यानं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पराभवाला सामोरं जावं लागले. परभणी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार आमदार डॉक्टर राहुल पाटील यांना तिसऱ्यांदा विजय मिळवता आला. त्यांनी shiv sena शिंदे गटाच्या आनंद भरोसे यांचा तब्बल 35,000 मताधिक्यानं पराभव केला. पण परभणी विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नव्हता म्हणून राहुल पाटील यांना ही निवडणूक सोपी गेली असल्याचं बोललं जातंय. वंचित बहुजन आघाडीने सय्यद सनी उर्फ माजू लाला यांना परभणी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. पण ऐनवेळी त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्यानं वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार प्रत्यक्षरित्या या निवडणुकीत उभा नव्हता. नंतर वंचित बहुजन आघाडीने अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला असला तरी त्याला फारसा प्रतिसाद मिळाला नाही. 2019च्या विधानसभा निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना 25 ते 30 हजार मतं मिळत होती. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत तोच आकडा जवळपास 50 हजारांच्या घरात पोहोचलाय. त्यामुळे पुरोगामी मतांचं विभाजन मोठ्या प्रमाणावर होत असल्यानं काँग्रेस, राष्ट्रवादी तसंच आता महाविकास आघाडीत आलेल्या शिवसेनेला याचा जोरदार फटका बसताना दिसतोय. परभणी जिल्ह्यातल्या चारही विधानसभा या महाविकास आघाडी जिंकेल असा विश्वास सर्वांनाच वाटत होता. पण पुरोगामी मताचं झालेलं विभाजन आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर घेतलेली मतं, त्यामुळेच महाविकास आघाडीला परभणी जिल्ह्यात केवळ एकच जागा जिंकता आली आणि अन्य 3 जागांवर पराजय पत्करावा लागला. असं झाल्यामुळे आता वंचित ही महायुतीचीच बी टीम म्हणून काम करते का अशी शंका येऊ लागली आहे. कारण आता जे मतदारसंघ पाहिले तिथे वंचितचा उमेदवार जरी उभा असला तरी किंवा वंचितनं पाठिंबा दिला असला तरीही पडलाय तो मात्र महाविकास आघाडीचा उमेदवार. त्यामुळे वंचितचा महायुतीला छुपा पाठिंबा आहे का असंही म्हटलं जातंय. कारण Vanchit chi bhumika याला उत्तर ठरते. ज्याची सत्ता त्याला पाठिंबा या न्यायानं सध्या महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली आहे. आता वंचितचा एकही उमेदवार निवडून आला नसला तरीही वंचित बहुजन आघाडी ही महायुतीच्या बाबतीत या विधानसभा निवडणुकीत निर्णायक ठरलेली पाहायला मिळते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? वंचितची ही खेळी वंचितला महायुतीसोबत सत्तेत जागा देणार का? वंचित बहुजनांच्या फायद्यासाठी वंचित महायुतीसोबत जातीये का?
वंचित बहुजन आघाडी जर अशाच खेळी खेळणार असेल तर महाविकास आघाडीचं महाराष्ट्रातलं भवितव्य काय? यावर तुमचं मत कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.